हाय, हॅलो आणि नमस्कार. तुमचं सगळ्यांचं Aradhaya jewelleryच्या पेजवर स्वागत आहे. तुमच्यासाठी मी एकदम सुंदर असं कलेक्शन घेऊन आली आहेत आणि एकदम सुंदर सुंदर ऑफरसुद्धा आहेत. चला मग आपण बघूया. सगळ्यात अगोदर काय करायचं, ज्यांना कोणाला ज्वेलरी आवडली असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा. तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिले जाईल, त्यावरती व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा, कॉल करायचा आणि आपली ऑर्डर फटाफट बुक करायची. चला मग आपण बघूया. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकतात, एकदम सुंदर असं कॉम्बो सेट आहे. त्यातला मॅचिंग्स तुम्हाला शॉर्ट मंगळसूत्रसुद्धा आहेत आणि एकदम गिफ्ट म्हणून तुम्हाला मी एकदम छोटीशी आणि एकदम सुंदर गोल्ड सारखे दिसणारी इयरिंगसुद्धा गिफ्ट देणार आहेत. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, तिन्ही पण एकदम सुंदर सुंदर असं कलेक्शन तुम्हाला दिसत आहेत. वन ग्रॅम गोल्डची ज्वेलरी आहे आणि त्याला मॅचिंग्स तुम्हाला छान छान असे शॉर्ट मंगळसूत्रसुद्धा आहेत. प्रत्येक वेगवेगळे डिझाईन आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं, स्क्रीनशॉट घ्यायचा, व्हॉट्सअपला मेसेज करायचा, कॉल करायची, आपली ऑर्डर फटाफट बुक करायची. चला मग आपण तुम्ही बघू शकता समोर एकदम सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला दिसत आहे. वन ग्रॅम गोल्डची ज्वेलरी आहेत आणि फक्त आणि फक्त ऑफर प्राईजमध्ये आहे. तर फटाफट ज्यांना आवडले असेल तर बुक करायचं आणि कॉल करायचा, मेसेज करायचा. आत्ताच्यासाठी एवढंच. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.